तसे आपल्यावर 7 लोकांचे उपकार आहेत. सूर्य आहे, चंद्र आहे, ढग आहे, नदी आहे, गाय आहे, झाड आहे आणि त्यातल्या त्यात एक साधू संत आहे. या 7 लोकांचे आपल्यावर उपकार आहेत महाराज. सूर्याचे आपल्यावर उपकार आहे. सूर्य आपल्याला प्रकाश देतो. नवे नवे चंद्र आपल्याला शीतलता देतो. चंद्राचे सुद्धा आपल्यावर उपकार आहेत. ढग या ठिकाणी आपल्याकरता पाऊस पाडतो, या ढगाचे सुद्धा आपल्यावर उपकार आहेत. नदी आपल्याला पाणी देते, नदीचे आपल्यावर उपकार आहेत. नवे नवे गायीचे आपल्यावर उपकार आहेत. गाय आपल्याला दूध देते, आहे की नाही? गाईचं तर खूप महत्व आहे. गाईचं जेवढं महत्व सांगावं तेवढं कमी आहे. आज गाईच्या शेणापासून, गाईच्या मलमूत्रापासून काही औषधे निर्माण झालेली आहे, होत आहे आणि त्यामुळे अनेक लोक आजारापासून लांब जात आहेत. बरं काय, त्या गाईचं महत्व पटवून घेणं महत्वाचं आहे. नवे नवे धारणा शक्ती त्या गायीमध्ये आहे, गाईमध्ये आहे. परंतु आज तीच गाय कुठेतरी संकटामध्ये आहे असं आपल्याला पाहण्याकरता मिळतं. बरं काय, समाजामध्ये असे काही लोक आम्हाला पाहण्याकरता मिळतात की ते गाय कसाबाला विकतात. मला नवल वाटतं, 2000साठी आणि 3000साठी ती गाय ज्या वेळेला आम्ही कसाबाला विकत असेल, ते मुकं जनावर आहे. ती गाय मला सांगा खरोखर आपल्याला आशीर्वाद देत असेल का विकणाऱ्याला? नाही महाराज. ज्या वेळेला ती गाय कसाबाच्या ताब्यामध्ये जाते त्यावेळेला कसाबाला म्हणते, अरे मी तुला लहानाचं मोठं केलं. ज्या वेळेला तुझी माय मेली होती त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं होतं याची माय जरी मेली असली तरी याला गाईचं दूध पाजा. आणि त्या दिवशीपासून माझ्या दुधावर मी तुला लहानाचं मोठं केलं, आईची उणीव सुद्धा भासू दिली नाही. परंतु आज फक्त 2000साठी आणि 3000साठी मला कसाबाच्या ताब्यामध्ये देतो. अरे काय मोठा बिल्डिंग बांधणार आहे, काय श्रीमंत होणार आहे. ज्या वेळेला गाय कसाबाच्या ताब्यामध्ये जाते ना त्यावेळेला त्या गाईच्या अंगावर पहिले तर 10 ते 15 दिवस त्या गाईला उपाशी ठेवलं जातं. कशा करता? गाईच्या अंगातलं होमोग्लोबिन कमी व्हावं याकरता.
नंतर त्या गाईच्या अंगावर कडक पाण्याचा फवारा दिला जातो. इतकं गरम पाणी की ज्या गरम पाण्यामध्ये आपण हात घातला असता फक्त आपली हाडं शिल्लक राहतील, इतकं गरम पाणी त्या गाईच्या अंगावर टाकलं जातं. कशा करता? त्या गाईच्या अंगावरचं कातळं मऊ व्हावं याकरता. नंतर जिवंतपणे त्या गाईच्या अंगावरचं कातळं काढलं जातं. मेल्यानंतर काढलं तर कातळं कडक पडतं, म्हणून जिवंतपणे कातळं काढलं जातं. थोडं खरचटलं तर आम्हाला सहन होत नाही. जिवंतपणे ज्यावेळेला गाईच्या अंगावरचं कातळं काढलं जात असेल, काय वेदना होत असेल त्या गाईला? काय ती गाय विकणाऱ्याला आशीर्वाद देणार आहे? हा, मला नवल वाटतं कधी कधी, हरिण जर मारलं तर कायद्याने गुन्हा आहे, पण बऱ्याच वेळेला गाय मारल्या जाते, पण कोणीच कोणाचं काही वाकडं करू शकत नाही. पण मागे मात्र आमच्या सरकारने या ठिकाणी त्या गोमातेला मातेचा दर्जा प्राप्त करून दिलेला आहे महाराज. आता कुठंतरी त्या गाईचे चांगले दिवस आले असं वाटतंय. नाही तर दिवसा ढवळ्या गाय कापल्या जायची, डोळ्यासमोर, कुणीच काही करू शकत नव्हतं. त्यावेळेला मात्र या संपूर्ण सनातन धर्मीयांनी, अर्थात जे काही साधू संत असतील, वारकरी संप्रदाय असेल, सर्वांनी मात्र या निर्णयाचं स्वागत केलं. एकनाथजी शिंदे आहे की नाही, सर्वांनी त्यांना आशीर्वाद दिले, भरभरून आशीर्वाद दिले. कमीत कमी जाता जाता एक निर्णय त्यांनी खूप चांगला आणि महत्वाचा घेतला. ती गाय कसाबाच्या, मी तर म्हणतो हा तर पहिले दोष आपला आहे. एकाचं मी वाक्य ऐकलं होतं, "अरे गो माता तुम्हारी माँ है ना, फिर माता का सौदा कोई करता है क्या?" आम्ही ती गाय कसाबाला विकतो राव. दोषी पहिल्यांदा आम्ही आहे. आमचे गुरुवर्य नेहमी एक वाक्य सांगत असतात, अरे गोठ्यात गाय आणि घरात माय, हिला नेहमी सुखी ठेवा, जीवनात तुम्हाला कधीही काही कमी पडणार नाही. पण सध्या परिस्थिती अशी आहे, गोठ्यात गाय दुःखी आहे आणि घरात माय दुःखी आहे महाराज. त्या गाईचा सांभाळ आम्ही केला पाहिजे. अरे जाता जाता सुद्धा ती गाय आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. प्यारी है दुलारी है हमारी गोमाता, संकट में आज है हमारी गोमाँ, कितनी क्रूरता से मारी जाती गोमाँ, संकट में आज है हमारी गोमाँ. त्या गाईचा आम्ही सांभाळ केला पाहिजे. त्या गाईचे आमच्यावर उपकार आहेत महाराज. गाय आम्हाला दूध देते, नवे नवे आम्ही शेतकरी आहोत, शेती करण्याकरता बैल देते, नवे नवे शेण देते, त्यामुळे जमीन सुपीक होते. नाहीतर आजकाल सगळं रासायनिकच आहे. आणि उपकार त्या गाईचे उपकार आहेत आपल्यावर. नवे नवे झाडांचे आपल्यावर उपकार आहे. झाडं आपल्याला फळ देतात, नवे नवे ऑक्सिजन देतात, आपल्याला सावली देतात, हे झाडं देतात. नवे नवे या साधू संतांचे आपल्यावर उपकार आहेत. या सहा लोकांचे उपकार सांगता आले महाराज, या सहा लोकांचे उपकार सांगता येतील, पण साधू संतांचे उपकार सांगता येत नाही. आणि ते उपकार काय आहे हे तुकोबारायांनी सांगितलं.
काय सांगू आता संताचे उपकार, संताचे उपकार. हे काय सांगू आता, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता, काय सांगू आता संतांचे उपकार. काय सांगू आता, काय सांगू आता संतांचे उपकार.
हे मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्याचे, काय द्यावे त्याचे, नाही उतराई. हे काय द्यावे त्याचे, काय द्यावे त्याचे, नाही उतराई.
या संतांचे उपकार आपल्यावर आहेत महाराज. वेळोवेळी वेळोवेळी योग्य मार्ग दाखवण्याचं काम संत महात्मे आपल्याला करतात बरं का.